रस्त्याला संत जगनाडे महाराज चौक असे नामकरण. श्री संत संताजी जगनाडे महाराज जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरी. तळेगाव दशासर स्थानिक श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज जयंती गावातील तेली समाज बांधवांनी उत्साहात व थाटामाटात साजरी केली. यावेळी तेलीपुरा प्रभाग क्रमांक 4 येथून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ती हनुमान मंदिर, गणपती मंदिर, लोखंडे महाराज, ताटेश्वर मंदिर, शहीद दीपक ठाकरे, छत्रपती शिवाजी महाराज चौक, जयस्तंभ चौक, चुटे चौक या मार्गाने पाण्याची टाकी आणि परत तेलीपुरा येथे संपले. यानंतर हनुमान मंदिराजवळ पाहुण्यांच्या स्वागताचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार सुरेश वाघमारे हे होते, तर व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून चंद्रशेखर श्रीराव, डॉक्टर क्रांती ढोले, खासदार तडस यांच्या पत्नी शोभा तडस, डॉक्टर इत्यादी. यावेळी पाहुण्यांचे स्वागत करून श्री संत शिरोमणी संताजी महाराज यांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करून पाण्याच्या टाकीजवळील रस्त्याला संत जगनाडे महाराज चौक असे नामकरण करण्यात आले. या भव्य शोभायात्रेचे आकर्षण म्हणजे चित्र ऋषी वारकरी मंडळ, गहुरपेठ, जिल्हा यवतमाळ यांनी आपल्या भजन सादरीकरणाने सर्वांना केले. तसेच याच गावातील दत्तकृपा महिला भजनी मंडळ व शारदा माता महिला भजन मंडळांनीही भजनात सहभाग घेतला. या कार्यक्रमात सर्व तेली समाज बांधव व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व तेली समाज बांधवांनी अथक परिश्रम घेतले. Bureau reporter Suyog Thackeray, Navswarajya news प्रतिनिधी, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.